नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. शोपियानमध्ये जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे आणि दोन ते तीन दहशतवादी लपल्याची शक्यता भारतीय जवानांकडून वर्तवण्यात आली आणि सर्च ऑपरेशन सुद्धा जवानांकडून सुरू आहे. सीआरपीएफ आणि एसओजीचं सर्च ऑपरेशन सध्या शोपियानमध्ये सुरू आहे. सुरक्षेच्या कारणास्तव शोपियानमधली इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. दोन ते तीन दहशतवादी लपल्याची शक्यता आणि भारतीय जवानांकडून सर्च ऑपरेशन सुरू. सीआरपीएफ आणि एसओजीचं सर्च ऑपरेशन सुरू आहे, कारण कालच्या भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं सात ठिकाणी आणि जोरदार गोळीबार काल संध्याकाळपासूनच सुरू झालाय. शोपियामध्ये जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुद्धा सुरू आहे. दोन ते तीन दहशतवादी लपल्याची शक्यता आणि भारतीय जवानांकडून सर्च ऑपरेशन सुद्धा सुरू आहे. सीआरपीएफ आणि एसओजीचं सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि सुरक्षेच्या कारणास्तव शोपियान आणि इतर भागातली इंटरनेट सेवा मात्र बंद करण्यात आलेली आहे, कारण दोन ते तीन दहशतवादी लपल्याची शक्यता. काल साडेतीनशे ते चारशे दहशतवाद्यांचा भारतीय सैन्यानं खात्मा केला, मात्र काही भागामध्ये दोन ते तीन दहशतवादी लपल्याची शक्यता आहे आणि या दहशतवादी आणि जवानांमध्ये चकमक सुरू आहे. कालपासून पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन सात ठिकाणी केलं, जोरदार गोळीबार सुरू करण्यात आला आणि सतत गोळीबार कालपासून चालू आहे. त्यातच दोन ते तीन दहशतवादी लपल्याची शक्यता आणि त्यांनाच शोधण्याचं सर्च ऑपरेशन सध्या सुरू आहे, कारण त्यांना शोधून काढून त्यांना कंठस्नान घालण्याचा भारतीय सैन्याचा प्रयत्न. मात्र हे दोन ते तीन दहशतवादी लपलेले आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीनं इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. भारतीय जवानांकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. सीआरपीएफचे जवान आहेत आणि त्याचबरोबर एसओजीचे सुद्धा जवान आहेत आणि या सगळ्या जवानांकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे, कारण या दोन ते तीन लपलेल्या दहशतवाद्याला शोधून काढायचंय. दोन ते तीन दहशतवादी लपले असल्याची शक्यता शोपियानमध्ये जवान आणि या दहशतवाद्यांमध्येच चकमक सध्या सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये शोपियानमध्ये इंटरनेट सेवा सुद्धा बंद करण्यात आलेली आहे सुरक्षेच्या दृष्टीनं आणि हे जे काही दहशतवादी लपलेले आहेत शोपियान या भागामध्ये त्यांना शोधून काढण्याचं मोठं आव्हान आणि त्यासाठीचे प्रयत्न. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आमचे सहकारी सुनील बोधनकर आहेत फोन लाईन वरती. सुनील, काय नेमकी माहिती मिळतेय, कारण इतक्या सगळ्या दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर आणखी दोन ते तीन लपलेले आहेतच आणि त्यांना शोधून काढलं पाहिजे.
शेवटचं शेपूट वळवळतं असं म्हणलं तर हरकत नाही, नाहीतरी शोपियां हा भाग जो आहे तो थोडासा नेहमीसाठीच असा संवेदनशील राहिलेला आहे. दोन ते तीन दहशतवादी लपल्याची माहिती सध्याची प्राथमिक आहे. त्याच्यानंतर जे आहे ती कारवाई जी सुरू आहे त्यांना घेरलेलं आहे. कोणत्याही क्षणी त्यांच्यापैकी कुणाचाही खात्मा होऊ शकतो. सध्याचं जे सर्च ऑपरेशन सुरू आहे ते सीआरपीएफ आणि एसओजी च्या माध्यमातून सुरू आहे.
हम्म
एकीकडे सीज फायरचं उल्लंघन झालेलं आहे, पाकिस्तानकडून उखळी तोफांचे हल्ले होत आहेत, शोपियामध्ये काही दहशतवाद्यांकडून कारवाई सुरू आहे, पण तितक्याच सफाईदारपणे आपल्या सुरक्षा दलांकडूनही त्यांच्या विरोधामध्ये कारवाई सुरू आहे.
हम्म
कोणत्याही क्षणी ही ब्रेकिंग न्यूज येऊ शकते की यांच्यापैकी तिन्ही दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. श्वेता,
अशीच आपण अपेक्षा करूया की या सगळे जे काही लपलेले आहेत त्यांचा खात्मा करण्यात यश येईलच आपल्या जवानांना. मात्र हे दहशतवादी आधीच या भागामध्ये लपलेले असावेत, काय कळतंय?
तसं सांगता येणार नाही स्पष्टपणे, कारण एलओसी क्रॉस करण्यासाठी जे काही यांचे जे शॉर्टकट्स आहेत त्या माध्यमातून ते कधी दोन ते तीन आतंकवादी सहज या भागात घुसू शकतात. शोपियामध्ये नेहमी संवेदनशील भाग राहिला आहे. शोपिया, नौशेरा, उरी हा भाग तसा त्यांच्यासाठी संवेदनशील राहिलेला आहे. शोपियामध्ये दहशतवादी येणं तसं जिओग्राफिकली आपल्यासाठी थोडासा अवघड भाग राहिलेला आहे. त्यामुळे तिथून दहशतवादी आतमध्ये प्रवेश करून त्यांनी छोट्या मोठ्या ऑपरेशनसाठी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण ज्या पद्धतीनं आपण अलर्ट मोडवर आहोत पुलवामा नंतर आणि स्पेशली कालच्या एअर स्ट्राईक नंतर, ते पाहता फार काळ काही यांची टिकू शकतील असं वाटत नाही.
हम्म हो बिलकुल. धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि आपण अपेक्षा करूयात आपले जवान लवकरात लवकर या दहशतवाद्यांना शोधून काढतील आणि त्यांचा खात्मा करतील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.